आणि दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा कारने बाळासह मावशीला उडवल्याची घटना घडली आहे आणि पिंपरी चिंचवडच्या सोसायटीमधील अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद सुद्धा झालाय. अपघात इतका गंभीर नाही अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिलेली आहे. मात्र अपघातामध्ये मुलाच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याचा सुद्धा समोर आलाय. आणि दुसरीकडे जखमी मुलाच्या वडिलांनी धक्कादायक जबाब सुद्धा नोंदवल्याचं दिसलं. माझ्याच मुलाची चूक आहे, तोच गाडीच्या समोर धावत आला असा जबाब वडिलांनी दिल्याचं सुद्धा समोर आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्या सोबत आहेत. बालाजी, आपण पाहिलं की या चार घटना पुण्यामध्ये घडलेल्या आहेत आणि यांसारख्या अनेक घटना यापूर्वी सुद्धा घडल्यात, त्या काही आपल्याला नवीन नाही आहेत. मात्र कुठेतरी पोलिसांचं लक्ष कमी झालेलं आहे किंवा धाक राहिलेला नाहीये आणि एक भीती पुणेकरांमध्ये व्यक्त होताना पाहायला मिळतेय.
नक्कीच पुण्यामध्ये जे भोरटे चोर आहेत त्या भोरटे चोरांवरती पुणे पोलिसांचा जो आहे तो धाक राहिला नाही असं दिसतंय. कारण सकाळी व्यायामला गेलेल्या या दोन ज्येष्ठ महिला होत्या, त्यांनी एकाने मंगळसूत्र छिनलं आणि त्यानंतर ते खाली पडलं, परत तो आला आणि ते मंगळसूत्र घेऊन गेला. त्या संदर्भात पोलीस तपास करतायत. तर दुसरीकडे दहा लाखाची चोरी जी आहे ती पार्किंगमधल्या गाडीमधून करण्यात आलेली आहे. पार्किंगमध्ये त्या अगोदर त्या गाडीची पाहणी केली, त्यामध्ये काय आहे ते पाहिलं आणि त्यानंतर ही गाडी फोडण्यात आली आणि त्यातून दहा लाख रुपये जे आहेत ते एका व्यापाऱ्याचे चोरण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात विमाननगर पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अशा घटनावर पुणे पोलिसांनी आवर घालणं गरजेचं आहे. गल्लीबोळामध्ये ज्या चोऱ्या होत आहेत त्यावर लक्ष देणं गरजेचं आहे असं आता पुणेकर म्हणतायत आणि त्या संदर्भात काही उपाययोजना पुणे पोलीस करतायत का, कडक कारवाई करतायत का हेही पाहावं लागेल. मात्र सातत्याने अशा भुरटे चोर जे आहेत, छोटे छोटे चोर आहेत, त्यांच्या धाक पोलिसांचा धाक त्यांच्यावर राहिलेला नाही, त्यामुळे या चोऱ्यांचं प्रमाण वाढते, त्यामुळे पुणेकरांमध्ये भीती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
हो, मंगळसूत्र चोरीचं थरारनाट्य सुद्धा पाहायला मिळालं, मात्र चोरांची ओळख पटलेली आहे का?
श्रद्धा, चोरांची ओळख पटलेली नाही, एकच चोर होता आणि त्याचा तपास जो आहे तो आता पोलीस करतायत. पोलिसांना ते सापडेल. मात्र जो सी सी टी व्ही समोर आलाय त्यामुळे भीती नसणारा चोर असंच त्याला म्हणावं लागेल, कारण कुठलाच धाक नसताना ही चोरी करत होता आणि ते सी सी टी व्हीत समोर आल्याने आता पोलीस त्याचा तपास करतायत. नेमका आता हे कधीपर्यंत पोलीस तपास करणार आणि चोरांना पकडणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मात्र अशा पद्धतीने घटना घडू नये यासाठी पुणे पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
नाही, बरोबर. आणि अशा घटनांना वचक बसणं सुद्धा महत्त्वाचं आहे. बालाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.